जय श्रीराम. 2 मार्च 2024 रोजी वृंदावन लॉन्स, चिंचोली फाटा येथे आदरणीय सन्माननीय डाळिंबरत्न बीटी गोरे साहेबांचं डाळिंब आंबे बहार व्यवस्थापन 2024 पर मार्गदर्शन पर शिबिर आयोजित आणि या शिबिरासाठी महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातील डाळिंब उत्पादक शेतकरी उपस्थितीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव, श्रीक्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.
त्यांनी केलं आणि हे दरवर्षी त्यांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. एक गेट टुगेदर आपल्याला. आणि 2 तारखेला प्रत्येक आणि 2 तारखेला माझ्या भाचीचं लग्न इथं झालं. मला ही जागा खूप चांगली आवडली होती. आवड साहेब कुठे आहेत माहिती नाही, ते इथं नसतील. तर ही जागा खूप चांगली आवडली. म्हणलं यार शांत आहे, रोडपासून आत आहे, आवाज नाही, काय नाही काय नाही, तर इथंच आपण घेऊया म्हटलं. आणि इकडचं सगळं राहुरीचा बेल्ट, संगमनेर, एवढे शेतकरी अपेक्षित होते, पण सोलापूर, सांगली, बीड, जालना, औरंगाबाद, नाशिक, नगर सगळ्या ठिकाणून एवढे शेतकरी इथं आले. एक कलकत्त्यावाला पण येऊन गेला माझ्याशी मला भेटून. तर एवढे लांब लांबून तुम्ही सगळेजण आले, तर तुमचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आता जास्त वेळ न घेता मीच यांचं नारळ देऊन पुढच्या नारळ देतो पुढच्या कार्यक्रमाचं, तर त्या पद्धतीनं पुढच्या वर्षाचा कार्यक्रम त्यांनी पुन्हा घ्यावा आणि तुम्ही यावा. आणि आज जे तुम्ही ऐकलं हे पुढच्या वर्षी ऐकायला भेटणार नाही, नवीन भेटेल. कारण जमीन बदलतंय, पाणी बदलतंय, लेबरची काम करायची क्षमता बदलते, वातावरण बदलतं, तर बीटी गोरे पण बदलला पाहिजे बोलताना. तर ती गॅरंटी माझी आहे. ठीक आहे,
ओळख करून द्या ना सर. सर, ओळख करून द्या ना सर.
सर ओळख करा त्यांची. हर्षल खांदे.
बोलायचं का? हे माईक द्या. थांबा, ते बोलते, 2-2 मिनिटं बोलतील. कसं राहू अण्णा?
हो, इकडून जा घेतो जायचे आमच्या तिकडे.
अरे बाबा मला शॉल दे, शॉल दे, शॉल. माईक सगळ्यात शेवटी सगळे बोलतील थोडं थोडं.
चाल दे, चाल दे. सचिन सरांचे खावं लागेल गुलाबजामुन. हा हा, सचिन घालायचं. हा, ओके.
हा,
तीन सचिन आहे याच्यात, काय भानगड आहे? दोनच आहेत का?
अमोलजी पुढे या,
एवढं जमून कसं काय?
अमोलजी या. अरे फोटो राहील,
फोटो घ्या, फोटो घ्या.
सांगायचं ना.
नाराज होईना आमच्याकडे थोडं.
ओके, आता एक आमचा ग्रुप फोटो घ्या फक्त पटकन. चालू करा.
हॅलो, माझं नाव हर्षल अनिल खांदे.
हा,
मी खांदे पाटील ॲग्रो कोल्हार भगवतीपूरचे संचालक. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला व बीटी गोरे सर यांनी ह्या कार्यक्रमासाठी वेळ दिला, त्याबद्दल आपण सर्व शेतकऱ्यांतर्फे सरांचे टाळ्या वाजवून आभार मानूया. नाव योगेश खांदे.
माझं नाव संदीप करे, यश ॲग्रो एजन्सी, कोलपेवाडी.
नमस्कार, मी संकेत विलासराव टाकसाळ. माझं कृषी व्यवसाय यंत्र आहे टाकसाळ पाटील ॲग्रो या नावाने बेलापूरमध्ये. खूप टेन्शन होतं कार्यक्रमाचं, जेवणाचं व्यवस्था, कार्यक्रम नियोजन, पण काय नाही, सगळ्या कंपनी एम्प्लॉयनी खूप मदत केली, सर्व व्यवस्थित पार पडलं. तुम्हाला जेवण आजचं कसं वाटलं? मट्टा कसा होता? ठीक आहे.
Training training.
नमस्ते, माझं नाव सचिन चिंदे. आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो. त्यानंतर सरांचा अनुभव सांगायचं जर झालं तर ट्रेनिंग म्हणजे माझं किती झाले असेल मला नाही माहिती, <laughs> मोजता येणार नाही एवढं मी ट्रेनिंग गोरे साहेबांच्या केलेले आहे. पण एवढं सांगतो, सरांनी जर आज एक ट्रेनिंग केलं आणि उद्या जर दुसऱ्या ठिकाणी दुसरं ट्रेनिंग जर ठेवलं तर 100% त्याच्यामध्ये चेंजेस राहतात. दरवर्षी नवीन अपडेट, आता सुद्धा त्यांच्या डाळिंब प्लॉटवर नवीन ट्रायल ह्या चालूच आहे, ज्या ह्या वर्षी नाही पण ज्यावेळेस त्यांना बेस्ट रिझल्ट येतील त्यावेळेसच पुढच्या वर्षी तुम्हाला रिकमेंडेशन मिळणार आहे. 100% जर असेच जर कंपनीवाल्यांची साथ राहिली, तुम्हासारख्या शेतकऱ्यांची पण साथ राहिली तर सरांना शब्द आहे पुढच्या वर्षी पण आपण 100% असा कार्यक्रम घेऊ आणि आपला आशीर्वाद हा माझ्यावरती व आपल्या सगळ्या डाळिंब बंधूंवरती सदैव राहावा. आपण वेळची वेळी वातावरण बदलले तर सगळे स्प्रे शेड्यूल देतात. मी आजपर्यंत खरंच बघितलं, लोक प्रत्येकामध्ये स्वार्थ बघतात. एकमेव व्यक्ती असेल माझ्या जिंदगीतली, माझ्या आईवडिलांनंतर जर गुरु कोणी असेल तर गोरे साहेब आहे. जी व्यक्ती स्वतःसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठी लढणारे, कोण देतो एवढं मोकळं आणि सुटसुटीत? कोणी देत नाही एवढं मराठी भाषेत.
अजिबात नाही. जो माणूस मातीतून आलेले आहेत आणि ते मातीवरच आहे अजून पण, साहेब अशा हवेत नाही आहे, जिथं मातीवर आहे आपल्या माणसासाठी सदैव पाठीशी आहे. तो परका असो किंवा कोणताही असो, त्या माणसाला त्यांनी हे चांगलंच नॉलेज दिलेलं आहे. आणि सदैव साहेबांच्या सानिध्यात राहून माझ्याकडून पण जेवढं शेतकऱ्यांसाठी चांगलं जाईल तेवढं मी माझ्या परी चांगलं करेल. त्याबद्दल सरांचं पण धन्यवाद, आपल्या सर्वांचं पण धन्यवाद.
मी नाही म्हणायला सांगितलेलं आहे. सचिनकडे एवढे प्लॉट झालेले, म्हटलं आता जर नवीन प्लॉट घेतला तर मग म्हटलं मग मला फोन येतात. हां,
मी Sachin Ashok Shirsat, Shekhar agro services, Kolhar. आता यांनी विचारलं तुम्हाला जेवण कसं होतं, मी विचारतो ट्रेनिंग कसं होतं.
thank you.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अरविंद सीताराम साळुंके, विजय ॲग्रो कन्सल्टन्सी अशी कन्सल्टन्सी माझी, डाळिंबामध्ये कन्सल्टिंग करतो मी. आजच्या या कार्यक्रमाला आदरणीय गोरे सर तसेच हर्षल खांदे, संकेतजी टाकसाळ, सचिन करे, आमचे मित्र सचिनजी चिंदे <laughs> आणि शेखर ॲग्रोचे संचालक सचिन शिरसाट यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि सर्वांची अशीच दरवर्षी चिंदे सरांच्या हातून असाच कार्यक्रम घडो <laughs> हीच इच्छा व्यक्त करतो. आणि डाळिंबामध्ये मी एकच म्हणन, बीटी गोरे बस नामी काफी.
बरं, ठीक आहे, thank you. Okay, चलिए, thank you so much. कार्यक्रम अतिशय चांगला पार पडला. तुम्ही खूप लांबून आलेले आहात. एकच मिनिट, एकच मिनिट. शेवटी मार्केटिंग होणं गरजेचं आहे. फार्म DSS ही जी संस्था आहे ही तुमच्यासाठी काम करणारी संस्था आहे. तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं तर कंपनीत पैसे येतात आणि नवीन काम चालतं, आणि ते पैसे डोनेशन नको आहे, डोनेशन नको. डोनेशन द्यायला खूप लोक मला म्हणे, साहेब मला एवढं चांगलं झालं, मला डोनेशन, जाधव साहेब इथं आहेत, मला डोनेशन नाही, तुम्ही शेतकरी पकडू पकडू आणा, त्यांना शिकवा. सगळे कोर्सेस इथं आहेत आणि फार्म DSSचा स्टॉल आहे, तिथं सगळ्या मॅडम आहेत. ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशन आज करायचं आहे, काही टोकन अमाऊंट देऊन करा, 25% डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे कोणत्याही कोर्सला, जेवढे इथं दिलेले आहेत तेवढ्या कोर्सला 25% कमी अमाऊंट नाही आहे, ते तुम्ही करा आणि शिका. शिकलं तरच पुढची शेती आपली होणार आहे. सगळ्यांनी एकदम हळूहळू जायचं आहे घरापर्यंत.